दिव्यांगाच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत सागर गोरे प्रथम. दिव्यांग कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन, दिव्यांग कल्याण आयुक्तालय, क्रीडा संचालनालय पुणे, स्वर्गीय प्रभाकरराव दटके स्मृती सेवा संस्था nagpur यांच्या संयुक्त विद्यमानं दिव्यांगाच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा nagpur येथे बावीस ते चोवीस मार्च रोजी पार पडल्या. या स्पर्धेमध्ये श्री नागनाथ मूकबधीर विद्यालयाचा विद्यार्थी सागर गोरे याने सतरा ते एकवीस या वयोगटामध्ये दोनशे मीटर धावणे या क्रीडा प्रकारात सुवर्णपदक पटकावले. nagpur येथे झालेल्या या राज्यस्तरीय स्पर्धेचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झालं. राज्यभरातील सर्वच प्रवर्गातून जवळपास अडीच हजार स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. श्री नागनाथ मूकबधीर विद्यालयाचा खेळाडू सागर याने दोनशे मीटर धावणे या क्रीडा प्रकारात उत्तम कामगिरी करत सुवर्णपदक पटकावले. त्याची राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सागरच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष श्रीमती सुशीला पाथरूट, संस्थेचे सचिव चित्रसेन पाथरूट, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नागनाथ पाथरूट यांनी अभिनंदन केलं व राष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. सागर याच्या यशाबद्दल विद्यालयात त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक मधुकर भोसले, मंगळवेढा मूकबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सुरवसे, मेघाश्याम सुरवसे, संस्थेचे प्रशासक महादेव खरसडे सह इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. सागर याला विद्यालयाचे क्रीडा शिक्षक राजेंद्र बाबर व अर्जुन नंदुरे यांचं मार्गदर्शन लाभलं. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.